प्रेक्षको नमस्कार, मी Vikrant Patil, आपण पाहताय Sadetod Marathi News. सध्या संपूर्ण देशभरामध्ये लोकसभेची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तुर्तास आपण सांगली लोकसभेच्या निमित्ताने या ठिकाणी बोलतो आहे. गेल्या काही दिवसांपासून लोकसभेची वारी आपली प्रत्येक गावागावामध्ये जाते आहे. त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या, बाजारपेठेतल्या वेगवेगळ्या ग्राहकांच्या प्रतिक्रिया आपण सांगली लोकसभेच्या निमित्तानं खरं तर जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सध्या आपण तासगाव तालुक्यातल्या अशा मनेराजुरी गावामध्ये आहोत, ज्या ठिकाणी माझ्या पाठीमागच्या बाजूला आपण बघू शकता महावीर चक्र पदक विजेते पांडुरंग साळुंखे यांच्या स्मारकाच्या अगदी समोरच्या बाजूला आपण उभे आहोत. त्याचं कारणही तसंच आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांकडून उमेदवार दिलेले आहेत. भारतीय जनता पार्टीकडून संजय काका पाटील, महाविकास आघाडीकडून काही दिवसापूर्वीच चंद्रहार पाटील यांची उमेदवारी फायनल झाली. अजूनही काही उमेदवार या ठिकाणी रिंगणात येत आहेत. पण या ठिकाणी एक वेगळी बाब कदाचित पहिल्यांदाच घडते आहे. जवानांच्याकडून एक प्रतिनिधी सांगली लोकसभेसाठी खरं तर या ठिकाणी दिला जातोय आणि सगळे भारतीय सीमेवरती स्वतःच्या छातीचा कोट करून जे जवान तुमच्या माझ्यासाठी खरं तर अहोरात्र लढले, आज जे सेवानिवृत्त आहेत त्यांच्याकडून एक प्रतिनिधी या ठिकाणी दिला जातो. हे सगळे जवान माझ्यासोबत या ठिकाणी उभे असलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. जवानांचा जो प्रतिनिधी लोकसभेसाठी या ठिकाणी आहे ते म्हणजे पांडुरंग भोसले आपल्या सोबत सध्या आहेत. आपली उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. आपली काय भावना आहे?
मी भारतीय जवान किसान पार्टी लोकसभा उमेदवार पांडुरंग भोसले, सांगली. आज देशामध्ये जी सरकारची भूमिका आहे, खास करून एक तरफ अराजकता माजवली गेलेली आहे. लोकांच्या जनतेने दिलेल्या मताची किंमत ठेवलेली नाही. खास करून महाराष्ट्रामध्ये विरोधकच संपवलेला याने, जेवढे विरोधक होते त्यांनी आपल्या पार्टीमध्ये घेतलेले आहेत. त्यामुळं जवान आणि किसानांनी दिल्लीमध्ये आंदोलन चाललंय, त्याची काय दखल घेतलेली नाही. सैनिक OROP साठी एक वर्षापासून लढतोय, पण कोणी बी त्या ठिकाणी पार्टीचे येऊन त्यांच्याशी समझोता करत नाहीत किंवा नियुक्त न्यायाधीशाची नियुक्ती करून त्या OROP विषयी त्यांच्या मागण्या मान्य केल्या जात नाहीत. म्हणून सैनिक आणि शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एक पार्टी, भारतीय जवान किसान पार्टी तिसरी आघाडी तयार केलेली आहे आणि देशात 121 उमेदवार उभा केलेत आणि आजची जनता हो, देशात 121 उमेदवार उभा केलेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 33 उमेदवार भारतीय जवान किसान पार्टीतर्फे शेतकरी आणि सैनिकांना उभा केलेला आहे.
देशामध्ये 121 उमेदवार आहेत आता.
आणि आता ही तिसरी आघाडी, ह्या ज्या जेवढे पार्टी आहेत, जेवढे बी नेते आहेत, यांना कुचलण्याचं काम आमची पार्टी करेल. आम्ही जनतेमध्ये आता संपर्क करण्याचा सुरुवात केलेली आहे. आजपासून आमचा संपर्क अभियान सुरू आहे आणि जनता आमच्या बरोबर आहे. काही गावाच्या ठिकाणी आम्ही गाठीभेटी घेतलीत. प्रत्येक जनतेमधून या पक्षाबद्दल, या सरकारविरोध बिलकुल तीव्र भावना आहेत. म्हणून आता येत्या काळात आमची भारतीय जवान किसान पार्टी नक्की प्रचंड बहुमताने निवडून येईल, मला पूर्ण भरोसा आहे. जय हिंद.
आपल्या सोबत आणखी एक जवान आहेत, सेवानिवृत्त ज्योतिराम दादा. गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर शेतकऱ्यांसाठी ते आंदोलन करतायत. मला एक सांगा, प्रस्थापित राजकीय व्यवस्थेमध्ये खरं तर आपण सगळे जवान आहात आणि जवानांचं आणि डिसिप्लिन याचं एक वेगळं नातं आहे खरं तर. पण पठडीबद्ध राजकारणामध्ये हे सगळे प्रकार चालतात असं नाही. मतदार खेचून आणण्यासाठी वेगवेगळे प्रकार खरं तर आजमावे लागतात, ते तर आपणाला जमेल का?
कसं आहे की मुळातच ह्या साऱ्या भ्रष्ट व्यवस्थेबद्दल हा पक्ष उदयास का आला याबद्दल मी तुम्हाला सांगू शकतो. जे देशातील जेवढ्या शेतकरी संघटना आहेत, ज्या काही महिने दिल्लीमध्ये आपल्या हक्कासाठी आंदोलन करत होत्या, मग ते स्वामीनाथन आयोग असो, हमीभाव असो, आणखी कोणता मुद्दा असो, त्यासाठी ज्या लढत होत्या, आणि दुसऱ्या बाजूला आपल्या सैनिकाच्या हक्कासाठी काही संघटना लढत होत्या. ज्या पद्धतीनं देशभरातील शेतकरी संघटना ज्या एकत्रित आल्या आणि त्यांनी शिपा म्हणून जे देशभरातील संघटनेचे अध्यक्ष आहेत रघुनाथ दादा यांनी जो म्हणजे पक्ष तयार झाला, आणि दुसरीकडे शेतकरी सैनिक संघटना ज्या राबवत होत्या दिल्लीमध्ये आपल्या हक्कासाठी, जसे की आमच्या उमेदवारांनी सांगितलं की आमच्या काय अडचण आहेत, ह्या दोघांनी मिळून ह्या देशामध्ये एक पक्ष तिसरा काढलेला आहे, त्याचं नाव आहे भारतीय जवान किसान पार्टी. अच्छा, तुम्ही आता प्रश्न विचारला की निवडणुकीच्या पहिलं की राजकीय पक्ष आजकाल काय काय करतात, बरोबर आहे का नाही? लोकांना पैसे वाटणं, लोकांना दारू देणं, लोकांना मटणावळीच्या खानावळे देणं. आम्ही मुळातच जवान आणि शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, मी हात जोडून सांगू इच्छितो, आजपर्यंत आमच्या ज्या समस्या न सुटल्यात ह्याचं कारण काय आहे, तर आम्ही जे हे असे जे अन्नावळी, जेवणावळी, दारुवळी ह्याच्यावरती नोट, वोट आणि घट घोट ह्याच्यावरती गेलेलो आहे, ह्याच्यामुळे आमचं आयुष्य बर्बाद झालेलं आहे. ह्याच्यावरती कुठेतरी जवान आणि किसानाने फाटा देऊन आमच्या सैनिकाच्या पाठीमागं, आमच्या जवानाच्या पाठीमागं अथवा शेतकऱ्यासाठी जो पक्ष उभा राहिलेला आहे यांच्या पाठीमागे यावं. जर तुम्ही नाही आलाच तर आमचं भविष्य परत पुन्हा अंधारमय आहे. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगू शकतो की आजपर्यंत जेवढे आमदार खासदार आहेत त्यांचे मुलं सैन्यात गेलेत का? त्यांचे मुलं शेती करतात का? मग त्यांना घराशाही पुन्हा पुन्हा त्यांनाच का निवडून द्यायचं? हे पण शेतकऱ्यांनी आणि जवानांनी विचार करायला पाहिजे. आज कुठल्याही आमदार आणि खासदाराचा जवान सॉरी मुलगा हा सैन्यामध्ये गेलेला नाही, तो काय
तुमचा मुद्दा माझ्यापर्यंत पोहोचला. आमदारांची, खासदारांची, प्रस्थापितांची मुलं अजून सैन्यामध्ये गेलेली नाहीत, सगळी सर्वसामान्य घरातली खरं तर मुलं आहेत.
गेलेला नाही.
मी परत एकदा जे उमेदवार आहेत या पार्टीचे त्यांना एक विचारतो की मला सांगा, निवडणुकीनंतर मतदारांना तुम्ही काय देणार हे ठरलेलं असेल, पण मला फक्त थोडक्यात सांगा, निवडणुकीच्या आधी मतदारांना जे द्यावं लागतं ते आपल्याकडे काही आहे का?
हो, ठरले. एक क्षमता, आर्थिक क्षमता आमच्या पार्टीकडे नाही, परंतु आमच्याकडे जे ताकद जवान आणि किसानाचे यांनी ठरवलेलं आहे, आता यांचे गुलाम बनायचं नाही. आता सर्वसामान्याचा मुलगा दिल्लीमध्ये गेला पाहिजे, लोकसभेमध्ये गेले पाहिजे, विधानसभेमध्ये गेले पाहिजे, तरच आपल्याला न्याय मिळू शकला. कारण देशाच्या सीमेवर जवान सर्वसामान्याचा मुलगा तिथं मरतो आणि आपले सर्वसामान्य शेतकरी आत्महत्या करतात. याच्याकडे सरकारचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे, कारण शेतकऱ्याला संपवण्याचा घाट हा सरकार करत आहे. म्हणून सर्वसामान्याचे मुलं आता राजकारणात येतात आणि राजकारणात आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना, सैनिकांना आणि सर्वसामान्य लोकांना बिलकुल नाही देऊ आणि आम्ही त्या समस्या झेललेले आहेत. त्यामुळे आम्हाला त्या समस्येचा पूर्ण अनुभव आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या समस्या ह्याच्यासाठी आम्ही राजकारणात विजय झाल्यानंतर आम्ही जरूर ह्याच्यासाठी प्रयत्न करू. आणि
अर्थात तुम्ही मतदारांना तसं आवाहन कराल, पण मतदानाच्या आधी जे काही प्रस्थापित राजकारण्यांकडून दिलं जातं ते आपल्याकडे जसं आपण सांगितलं आर्थिक क्षमता नाही आहे. आपल्यासोबत आणखी एक जवान आहेत. मला सांगा, आपल्याला माहित आहे का सांगली लोकसभेसाठी सध्या कोण कोण उभा आहे?
सध्याला सांगली लोकसभेमध्ये पहिल्यांदा तर मी हे सांगण्याच्या अगोदर Sadetod न्यूजचा मी आभारी आहे, कारण आम्ही खूप प्रयत्न केला की कोणते तरी चॅनल आम्हाला सपोर्ट करतील आणि आमच्याबद्दल कुठेतरी म्हणजे सांगायचा प्रयत्न करतील, <clears throat> पण सगळे चॅनल्स आम्हाला तर असं वाटतं की बिकाऊ आहेत की काय कोणाष्ट आमच्यापर्यंत पोहोचले नाहीत. तुमचा चॅनल आमच्यापर्यंत पोहोचला याबद्दल तुमचा धन्यवाद. राहिली गोष्ट जे आता चंद्रहार पाटील उभा राहिले, संजय काका पाटील उभा राहिले, विशाल पाटील रँकिंगमध्ये आहेत, असं हे यांचं चाललेलं आहे, त्यांचं चालत राहणार आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काही नाही आहे. कोणीही उभा राहू दे, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आम्ही आतापर्यंत देशाच्या बाहेरची गंदगी काढण्यामध्ये आम्ही बर्फामध्ये रक्त आटवून आम्ही मोकळे झालेलो आहे. आम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम झालेला नाही. 75 वर्ष झाले देश स्वतंत्र होऊन, तोपर्यंत आजपर्यंत कुठल्याही सैनिकांना अशा पद्धतीने कधी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला का नाही. ते रिटायर झाले, आपली पेन्शन खाली निवांत राहिले, आपलं आयुष्य संपलं, निघून गेले, त्यांना कधीही वाटलं नाही. पण आज परिस्थिती अशी आलेली आहे की आपल्या ह्या घरामध्ये, म्हणजे हा एक घर म्हणजे देश म्हणजे घर आहे, आणि या घरामध्ये जी गंदगी झालेली आहे ती आता हे आम्हाला बघवणं झाले. आमच्यामध्ये रोज रोज चर्चा व्हायची, एकमेकाशी आम्ही एकमेकात फाईट करायचो, काय कसं पण बोलायचो, पण त्याच्यामध्ये इतकं वाईट वाटलं की ही गंदगी साफ होऊ शकत नाही. जो माणूस घोटाळ्यामध्ये अडकला तो आपल्या पदराखाली घेतला की घोटाळा क्लिअर, अशा पद्धतीने होऊन जात आहे.
आपण आजवर देशाच्या बाहेरची गंदगी साफ करत होता आपल्या भाषेत, आता देशामधली जी घाण आहे ती साफ करण्यासाठी आपण पॉलिटिक्समध्ये येत आहे.
हो, ते साफ करण्यासाठी आता जो आजी सैनिक आहे, जो सध्याला ऑन ड्युटी आहे, तो ही कारवाई करू शकत नाहीये. पण त्याचा आम्ही जे भार आहे हे आम्ही जे माजी सैनिक जे रिटायर झालेला आहे त्यांनी आम्ही घेतलंय. पण आमच्या सब पाठीशी एक सर्वात मोठी ताकद म्हणजे शेतकरी ही एक आहे, आणि ह्या शेतकरी या ताकदीच्या भरोशावरती आणि सैनिकांची ताकद तर आमची कुठं जाणारच नाही, हे आम्हाला काळ्या दगडावरची रेग आहे आणि हे होऊनच राहणार आहे. मग त्यामुळे शेतकऱ्यांची जर आम्हाला साथ भेटली तर आम्ही 101% आम्ही ही आताच्या ह्या याच्यामध्ये आमचा शिक्कामोर्तब करणार तर करणारच.
बरोबर. आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी आहेत. खरं तर ते युवा प्रतिनिधी आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरची लढाई करतायत. मी त्यांना जो प्रश्न विचारला तो परत आपल्याला विचारतो. सध्या चंद्रहार पाटील रिंगणामध्ये आहेत, संजय काका पाटील रिंगणामध्ये आहेत, ते सगळे प्रस्थापित राजकारणी आहेत. घराघरामधून मतं कशी खेचून आणायची, बूथ कमिट्या कशा तयार करायच्या, याचं सगळं आराखडा खरं तर त्यांच्याकडे तयार आहे. तसा आपण आता या जवान प्रतिनिधी जे आहेत, सेवानिवृत्त प्रतिनिधी आहेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याला काय वाटतं, यांच्याकडून मतं खेचून आणण्यासाठी काय केलं जाईल किंवा काय करायला पाहिजे?
सध्या देशामध्ये जे राजकारण चालू आहे ते अतिशय नीच प्रवृत्तीचं आणि लोकशाहीला घातक असं राजकारण या देशामध्ये यापूर्वी या 70-75 वर्षामध्ये कधीच पाहायला मिळालं नव्हतं. पण आता हे तुर्तास या 4-5 वर्षात जे काही चालू झालंय ते अतिशय निंदनीय अशी गोष्ट आहे. आणि त्या अनुषंगानं आपल्या सांगली लोकसभेमध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं जी लढाई होणार आहे आता ती प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची लढाई या सांगली जिल्ह्यामध्ये होणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये भाजपचे उमेदवार म्हणून संजय काका पाटील रिंगणात आहेत. त्यांनी गेली 10 वर्ष खासदार म्हणून या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं. पण खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व करत असताना त्याच्या अगोदर ती काँग्रेसचे प्रतीक दादा पाटील असतील, त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. पण खऱ्या अर्थानं सोम्याला काढायचं आणि गोम्याला ठेवायचं अशी परिस्थिती खऱ्या अर्थाने या जिल्ह्याची झालेली आहे. पण आता इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला असा उमेदवार पाहिजे की जो आमच्या शेतकऱ्यासाठी बांधला पाहिजे, जो आमच्या शेतकऱ्याच्या न्याय मागण्यासाठी बाटला पाहिजे, तो आमच्या द्राक्षासाठी झटला पाहिजे, तो आमच्या दुधासाठी झटला पाहिजे, तो आमच्या बेदाण्यासाठी झटला पाहिजे, तो आमच्या ऊसासाठी झटला पाहिजे आणि सर्वसामान्याच्या मक्यापासून ते ज्वारीपर्यंतच्या सर्व प्रश्नासाठी लढला पाहिजे.
असा उमेदवार, असा हक्काचा उमेदवार तुम्हाला जवानांच्या रूपाने खरं तर महत्वाचा वाटतो, बरोबर?
100% अनेक शेतकऱ्यासाठी लढणारे अनेक माणसं आहेत. आज आजी माजी जे सैनिक संघटना आहे त्या सैनिक जय जवान जय किसान पार्टीच्या वतीने आदरणीय साहेब उतरण्याच्या तयारीत आहेत. खऱ्या अर्थानं साहेबांनी लढण्यासाठी मी त्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं आज जर बघितलं तर देशामध्ये जीएसटीचा जो बोजवारा या देशावरती केलेला आहे, खऱ्या अर्थानं हंडरपॅन्टला सुद्धा जीएसटी लावण्याचं काम या भारत सरकारने केलं, ते खऱ्या अर्थानं चुकीचं आहे. आज आमच्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था, हा मनेराजुरी हा जो भाग आहे ना, तो भाग द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा भाग आहे. तासगाव असेल, कवठेमहांकाळ, पूर्ण सांगली जिल्हा बऱ्यापैकी हा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा भाग आहे. आणि आत्ताच थोड्या दिवसापूर्वी 2 ते 3 महिन्यापूर्वी अवकाळी पाऊस झाला आणि अवकाळी पाऊस झाल्यानंतर आमचं स्वतःच माझं एकरी 14 ते 15 लाख रुपयाचं नुकसान झालं. 9,000 रुपयाची नुकसान भरपाई मला दिली. खऱ्या अर्थानं आम्ही शासनाला आम्हाला 2 लाख रुपयाची औषधं लागतात एकराला, 18% जीएसटीतून 36,000 रुपये आम्ही शासनाला भरतो आणि आम्हाला फक्त 9,000 रुपये तुम्ही दिले.
आणि अनेक समस्या आहेत, सरकारच्या विरोधात प्रचंड रोष आहे आता शेतकऱ्यांचा आणि जवानांचा सुद्धा. अजूनही काही जवान आपल्या सोबत आहेत. सध्या सांगली लोकसभेसाठी संजय काका पाटील उभे आहेत. त्याच्याही आधी काँग्रेसचे या ठिकाणी प्रतीक दादा पाटील होते. आता त्यांनी शेतकरी प्रतिनिधी जे आहेत त्यांनी सांगितलं की संजय काकांच्या पाटील यांच्याबद्दल प्रचंड नाराज आहे किंवा एकूण देशातल्या भाजपाबद्दल प्रचंड नाराज आहे. संजय काकांच्या बद्दल वैयक्तिक आता, कारण सांगली लोकसभेसाठी हे उमेदवार उभे आहेत, आपण समाधानी आहात का?
नाही, कारण समाधानी याच्यासाठी नाही, महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये लोकशाही नावाची चीज जे संविधान लिहिलं आहे भारत मोडीत काढण्याचा प्रयत्न आहे.
मोडीत काढण्याचा प्रयत्न
आणि संविधान काय चीज आहे आणि संविधान हे लोकशाही चालवण्यासाठी आहे, पण सध्या ह्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये लोकशाही म्हणून राहिलेली नाही आहे. का राहिली नाही याचं उदाहरण म्हणजे महाराष्ट्राचं, आपल्या राज्याचं बघा, आपल्यात हेच माहीत नाही की सत्ताधारी कोण आणि विरोधी कोण.
बरोबर.
कारण सत्ताधाऱ्याला विरोध केल्याशिवाय कुठलीही कारवाई होऊ शकत नाही.
सगळे सामील आहेत असं म्हणतात.
सगळी सामीलच झाल्यात. कुठल्या आपल्या जनतेला माहित नाही की आपण सत्ताधारी कोण आहे आणि विरोधी पक्ष नेता आमच्यासाठी भांडणार कोण आहे. आणि त्यामुळं ही लोकशाही विस्कळीत झाल्यामुळं सर्वसामान्य जनतेला आणि शेतकऱ्यांना, सैनिकांना आणि नोकर वर्ग नाहीये, युवा रोजगार बेरोजगार झाला. हे कारण काय? कारण सत्ताधाऱ्याला भांडण्यासाठी कोण तर हे सगळे काम चालवण्यासाठी सुरळीत कोण तर पाहिजे आहे, ते नाही झाले आता सध्या देशामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये. त्यामुळं आम्ही हा विचार केला की ही लोकशाही टिकवण्यासाठी भारत देश आणि महाराष्ट्रामध्ये खास करून आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला न्याय मिळण्यासाठी आम्ही आज सैनिक आणि किसान आणि युवा वर्ग, कारण देश म्हणजे आज सैनिक आणि जवान आणि देशामध्ये बघायला गेलं तर शेतकरी वर्ग, शेतकरी हाच एक या देशाचं.
बरोबर. तुम्ही शेतकरी, इथला युवा यांना केंद्रबिंदू मानून खरं तर ही उमेदवारी दिलेली आहे आणि त्याच्यासाठी आपण काम करणार आहात. एकदम शेवटी मी परत बोलणार आहे.
मी कवठेमंकाळहून आलेलो आहे. माझं नाव पोपट भोसले. आणि आजकाल जे आपले लोकसभेची निवडणूक आहे त्या संदर्भात दोन शब्द बोलतो, ते तुम्ही ऐकून घ्या. ही लोकसभेचं वारं का उठलं? कारण तुम्हाला माहीत पाहिजे, आज 320 दिवस झाले दिल्लीमध्ये सैनिक संघटना आणि शेतकरी संघटना आंदोलन करत होते आणि आंदोलनाच्या वेळी किती लाठीमार झाला आहे, काय झालं आहे, काय लोक गरमीमध्ये तडफडून मेलेत, काय लोक सर्दीमध्ये मेलेत, कारण सर्दी तिकडे खूप असते, ते अनुभवले.
आंदोलन चालू आहे.
आणि त्याशिवाय या सरकारनं सध्या ना शेतकऱ्याकडे पाहिले ना सैनिकाकडे पाहिले, एक मध्यंतरीच नवीन गोष्ट काढली, अग्निवीर भरती. अग्निवीर भरती ही फक्त 4 वर्षाची आहे आणि या अग्निवीर भरतीमध्ये 4 वर्षाची असल्यामुळं ते 4 वर्षात घरी येऊन पुढे काय करणार हा प्रश्न पेचवतोय.
4 वर्षांसाठी.
काय लोक सैनिक करतील, काय लोक काम चांगले करू शकतील, कारण थोडेफार पैसे मिळतात, पण त्यांचं पुढचं भविष्य त्यांना ना पेन्शन आहे ना कुठला वेलफेअर आहे, काहीसुद्धा नाही. त्यासाठी ही अग्निवीर भरती थोड्या दिवसात बंद होईल अशी मी.
अर्थात या अग्निवीर भरतीला सुद्धा आपला विरोध आहे जवान म्हणून.
हा अग्निवीर सुद्धा बिलकुल नाहीच पाहिजे, कारण त्या मुलांना जायच कुठं, आणि ते मुलगा आहे कुणाचा? शेतकऱ्याचा मुलगाचा आहे आणि तो पुन्हा जवान होतोय आणि जवानवरनं रिटायर होणार लागणार, परत शेतकरी राहतो.
बरोबर.
त्यामुळे प्रश्नच उद्भवत नाही. का नेते लोकांची मुलं भरती होत नाहीत, का मंत्र्यांची लोक भरती होत नाहीत, का खासदार आमदार यांची मुलं का भरती होत नाहीत?
दादा, माझा एक शेवटचा प्रश्न असा आहे की सध्या सगळीकडे एक चर्चा चालू आहे की निव्वळ भारतीय जनता पार्टीला देशातल्या विरोध करण्यासाठी हे जवानांचे प्रतिनिधी उभे केले जातात.
ही चुकीचं आहे. जर कोण म्हणत असेल की जवान किसान पार्टी कोणाची तरी बी टीम आहे अथवा कुणाचे तरी म्हणजे
अगदी अगदी अशीच चर्चा आहे.
उमेदवार पाडण्यासाठी नाही, तर खरोखरच देशातील शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी हे उभं राहिलेले आहेत. आज मी सांगली जिल्ह्याची जर परिस्थिती तुम्हाला सांगतो, आज जे दोन कारखानदार उमेदवार उभा आहेत त्या दोन्ही कारखानदारांनी सांगावं की तुम्ही तुमच्या कामगारांना पगार दिलेला आहे का? तुम्ही तुमच्या शेतकऱ्यांना ज्यांनी ऊस घातला त्या शेतकऱ्यांना पूर्ण FRP दिलेली आहे का? मग दोन्ही कारखानदारांना मी प्रश्न विचारतो, जर तुम्ही दिला असाल तर मग तुम्ही स्पष्ट सांगावं की मी या शेतकऱ्यांना FRP पूर्ण दिलेली आहे. जर दिलीच नसेल तर मग तुम्ही कोणत्या तोंडाने जनतेसमोर येत आहात? आज महाराष्ट्रामध्ये आमच्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये एवढे वाईट परिस्थिती आहे. आज आमच्या दुधाला तुमच्या बिसलरीच्या बाटलीला 25 रुपये दर, 20 रुपये दर आहे आणि आमचा दूध 20-22 रुपयाने चाललेला आहे.
दुधाला त्याच्यापेक्षा कमी आहे, बरोबर.
याच्यावरती कुठल्याही सांगली जिल्ह्यातील आमदार, खासदार, पालकमंत्र्यांनी ह्याच्यावरती प्रश्न उपस्थित केलेला नाही, तर तो तुम्ही प्रश्न का उपस्थित करणार? ह्याचा अर्थ
अर्थात शेतकऱ्याला न्याय द्यायला हे सपशेल अपयशी ठरले असं म्हणा.
अपयशी 100% ठरलेले आहेत, कुणी असो मग. आणि मुळात ह्या जनतेची इच्छा आहे की प्रस्थापित घराणे हे पुन्हा पुन्हा राजकारणात जाऊ नयेत, ते घराण्यात जाऊ नये. का जाऊ नयेत? कारण तिथं गेल्यानंतर स्वतःच्या कारखानदाराच्या विरोधात ते कायदे तयार करतात स्वतःच्या बाजूनं. मला अनुभव आलेला आहे, मी साखर आयुक्तामध्ये गेलो तर FRP कशी कमी करायची ती ह्यांनी ठरवायची. ठरवणारे कोण? तर हे कारखानदार. कारखानदार कोण? शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनी ठरवलं पाहिजे, शेतकऱ्यांनी ठरवलं पाहिजे की FRP कशी कमी करायची.
तेव्हा प्रेक्षको आपण बघू शकता, जवान किसान पार्टीतर्फे पांडुरंग भोसले यांची उमेदवारी सध्या सांगली लोकसभेसाठी देण्यात आलेली आहे. सध्या सांगली लोकसभेमध्ये एकदम चुरशीचं वातावरण आहे. काही दिवस महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी ठरत नव्हते, पण सध्या महाविकास आघाडीचे उमेदवार देखील ठरलेले आहेत. कदाचित विशाल पाटील सुद्धा लोकसभेच्या रिंगणामध्ये येण्याची शक्यता आहे. पण एक वेगळी बाब खरं तर या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं घडते की जवानांच्याकडून एक प्रतिनिधी खरं तर या ठिकाणी दिला जातोय. जब भी हम बिखरे है दुश्मनों की हड्डियां तोडकर निकरे है, ही जवानांची खरं तर भूमिका आजवर राहिलेली आहे. आपल्याला माहीत आहे, खरं तर तटस्थपणे आपण सांगायला पाहिजे की देशाच्या सीमेवरती स्वतःच्या छातीचा कोट करून आपल्या सबंध देशवासियांचं संरक्षण करायचं काम ते करतात. त्यामुळं अब तक जो ना खोला वो खून नहीं पानी है, जो देश के लिए काम ना आहे वो बेकार जवानी है. आणि जवानी काय असते याचे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. तेव्हा हे सगळे आजपासून या प्रचारामध्ये खरं तर या ठिकाणी उतरणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये सांगली लोकसभेमध्ये या पार्टीचं चित्र नेमकं काय असेल, ही पार्टी किती मतदान खेचून आणेल किंवा या पार्टीकडून उभे केलेले भोसले हे उमेदवार निवडून येतील का, हे आपण येणाऱ्या काळात पाहणार आहोत. अजूनही आपण गावागावामध्ये ही लोकसभेची वारी घेऊन जाणार आहोत. आमच्या Sadetod Marathi Newsला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आजची ही मुलाखत आपल्याला कशी वाटली हे देखील आम्हाला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका.